महाराष्ट्र विधानसभेचे उपाध्यक्ष अण्णासाहेब बनसोडे यांनी फिट्रियम जिमचे संचालक रोहन बाळासाहेब गायकवाड यांच्या निवासस्थानी सदिच्छा भेट देऊन पाहुणचार स्वीकारला.
शनिवारी एकवीस जून रोजी महाराष्ट्र विधानसभेचे उपाध्यक्ष अण्णासाहेब बनसोडे हे सोलापूर दौऱ्यावर आले होते. या दौऱ्यात त्यांनी रोहन गायकवाड यांच्या भीमवृक्ष या कर्णिक नगर इथल्या निवासस्थानी सदिच्छा भेट दिली. त्यांचं आगमन होताच फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली. दरम्यान निवासस्थानी बाळासाहेब गायकवाड यांनी त्यांचं मनापासून स्वागत केलं. यावेळी मान्यवरांची उपस्थिती होती. या प्रसंगी फेटा बांधून आणि भव्य असा गुलाबाचा पुष्पहार घालून गायकवाड परिवाराकडून सामाजिक कार्यकर्ते तथा फिट्रियम जिमचे संचालक रोहन बाळासाहेब गायकवाड आणि रोहित बाळासाहेब गायकवाड यांचा त्यांच्या हस्ते यथोचित सत्कार करण्यात आला. यावेळी गायकवाड कुटुंबातील सदस्यांशी अण्णासाहेब बनसोडे यांनी वास्तविकपणे विचारपूस करून संवाद साधला. दरम्यान दक्षिण सोलापूर तालुक्यातील पस्तीस ते चाळीस सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, काही जिल्हा परिषद सदस्य हे लवकरच राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करतील असं त्यांनी बी आर न्यूजशी बोलताना सांगितलं.
दक्षिण सोलापूरमधील ग्रामपंचायतीमधील सरपंच, काही सरपंच, काही उपसरपंच, विविध सेलचे अध्यक्ष, पॅनल प्रमुख, पतसंस्थेचे प्रमुख पदाधिकारी यांच्यासोबत खरं तर आज आढावा बैठक आयोजित केली होती. बैठक यासाठी आयोजित केली होती की दक्षिण सोलापूरमधील जवळजवळ पस्तीस ते चाळीस सरपंच, उपसरपंच, जिल्हा परिषद सदस्य, ग्रामपंचायत सदस्य असे सर्वांसंगती चर्चा केल्यानंतर आदरणीय दादासोबत त्यांची चर्चा पण व्हिडिओ व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे करून दिली आणि त्या लोकांचं समाधान झाल्यानंतर आज थोड्याच दिवसामध्ये हे सर्व पदाधिकारी आदरणीय दादांच्या नेतृत्वाखाली माझ्या सहकार्याने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करतील. बाळासाहेबांचे माझे रिलेशन गेली वीस वर्षापासून. आमचे दशरथ कसबे असतील, आनंद चंदन शिवे असतील, किसन जाधव असतील, त्यांच्या सर्व सोबत बाळासाहेबांचे पण रिलेशन चांगले असल्यामुळे माझी रिलेशन त्यांच्यासोबत गेली दहा पंधरा वर्षापासून आहे. आणि एक समाजाचा माणूस आहे, त्या दृष्टिकोनातनं येणं जाणं असतं. ते कधी पिंपरी चिंचवडला आले की पुण्यामध्ये पण येत जातात. आज सोलापूर शहरामध्ये बऱ्याच ठिकाणी गाठीभेटी होत्या. त्या गाठीभेटीच्या दरम्यान त्यांनीही मला सांगितलं होतं की आज संध्याकाळी माझ्या निवासस्थानी चहा घेण्यासाठी यावं. त्या दृष्टीने आज मी त्यांच्या इथं आलेलो आहे.
बाळासाहेब गायकवाड यांचे आणि आपले वीस वर्षांपासून संबंध असून त्यांनी केलेल्या विनंतीनुसार आपण त्यांच्या निवासस्थानी चहा घेण्यास आल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. यावेळी किसन जाधव, आनंद चंदनशिवे, दशरथ कसबे या मान्यवरांसह अविनाश पाटील, मोहित मोरे, विक्रम खुने आणि अन्य मान्यवरांची उपस्थिती होती.